Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील मोहाडी गावात थरारक खून प्रकरण. आज सकाळी मोहाडी येथील राजू आनंदराव सिडाम वय पस्तीस या युवकाची अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने गळा कापून हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री राजू आपल्या घरी झोपलेला असताना मध्यरात्रीच्या सुमारास त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. सकाळी कामासाठी आलेला आलेल्या एका मुलाला राजू रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. तात्काळ ही माहिती गावभर वाऱ्यासारखी पसरली. घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून गुन्हेगारी तपास सुरू आहे. मृतक राजू सिडाम हा मोहाडी गावात दारू विक्री करत होता. प्राथमिक तपासात याच व्यवसायातून वैर निर्माण होऊन खून झाल्याचा आरोप पोलिसांनी व्यक्त केलाय. मृतकाची पत्नी वरोरा येथे पेट्रोल पंपावर काम करते, तर आईवडील मुलं तालुक्यातील हळदी गावात राहतात. या घटनेने मोहाडी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांचा तपास सुरू असून या हत्येमागील खरा मास्टरमाइंड कोण याचा शोध घेणे आव्हानात्मक ठरणार आहे. प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.